आज आपल्या शाळेमध्ये संविधान दिनानिमित्त आपण प्रश्नमंजुषा आयोजित केलेली आहे. यामध्ये दोन गट आहेत. पहिला गट आहे जिजाऊ गट. या गटासाठी दुसऱ्या गटाने टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि दुसरा गट आहे सावित्रीबाई फुले गट. या गटासाठी जिजाऊ गटाने टाळ्या वाजवायच्या आहेत. दोन्ही गटाला प्रश्नमंजुषेसाठी शुभेच्छा. आपल्याकडे आता पहिला राऊंड होईल. पहिल्या राऊंडमध्ये हा बजर राऊंड असेल. ज्या गटामधील विद्यार्थ्याचा हात पहिल्यांदा वर येईल त्या गटाला उत्तर देण्याची संधी दिली जाणार आहे. पण उत्तर जर चुकीचे दिलं तर -1 गुण होईल. म्हणजे जर उत्तर तुमचं चुकीचं असेल, समोरच्या गटाने दिले तर त्या गटाला तो गुण मिळेल. एका वेळी एकानेच उत्तर द्यायचं. उत्तर जर फुटलं तरी सुद्धा -1 गुण. पहिला प्रश्न आहे, भारताचे संविधान कधी अंमलात आले? जिजाऊ गटाचा हात पहिल्यांदा वर आलेला आहे, त्यामुळे ही संधी दिली जात आहे जिजाऊ गटाला. एकच संधी.
26 नोव्हेंबर 1949 रोजी.
अगदी बरोबर आहे. या गटाला एक गुण मिळालेला आहे, त्यांच्यासाठी टाळ्या. आता दुसरा प्रश्न, परत पुन्हा लक्ष द्या. या गटाने अजून खातं खोललेलं नाहीये. नीट लक्षपूर्वक सगळ्यांनी विचार करा आणि उत्तरासाठी हात वर करा. दुसरा प्रश्न आहे, अहमदनगर जिल्ह्यातील दोन धरणांची नावे सांगा. सावित्रीबाई फुले गटाचा हात लगेच वर आलेला आहे, त्यामुळे ही संधी त्या गटाला जाते. धरणांचं नाव सांगायचे, दोन धरणांची नावं.
जायकवाडी धरण.
उत्तर चुकलेलं आहे आणि खातच खोललेलं नाही, -1. आणखी?
भंडारा धरण.
भंडार.
भंडार धरण.
भंडार.
भंडारदरा धरण.
उत्तर बरोबर दिलेलं आहे, भंडारदरा धरण. पण दोन धरणांची नावं सांगायची, आणखी एका धरणाचं नाव सांगायचं. आणखी एका धरणाचं नाव सांगायचं आहे. जर 5 काउंट करेपर्यंत तुम्हाला धरणाचं नाव नाही आठवलं तर ही संधी दुसऱ्या गटाला जाणार आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. ही संधी तुम्हाला हवी आहे संधी.
धरण.
नाही, एडगाव धरण हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये नाही. उत्तर चुकलेलं आहे. ही संधी तुमच्या गटाला मिळते आहे. तुम्ही देणार उत्तर? नाही. यांनी एक उत्तर बरोबर दिलं आणि एक उत्तर चूक दिलेलं आहे. मग 1 मायनस 1 किती गुण झाला तुमच्या गटाचा? दुसऱ्या धरणाचं नाव आहे मुळा धरण. मुळा धरण आणि भंडारदरा धरण ही अहमदनगर जिल्ह्यातली दोन धरणं आहेत. आता तिसरा प्रश्न आहे, लक्षपूर्वक हातवर करायचा आहे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? या गटाचा हात आधी वर आलेला आहे, त्यामुळे संधी जातीये सावित्रीबाई फुले गटाला.
चिरकली. मोहरी. मोहरी.
मोहरी राज्य प्राणी. उत्तर चुकलेलं आहे. ही संधी दुसऱ्या गटाला गेलेली आहे, जिजाऊ गटाला.
हरावत.
हरियाण हा पक्षी आहे, मी राज्य प्राणी विचारला.
शेकडूखाय.
या गटाला पुन्हा उत्तर देता आलेला आहे, त्यामुळे हा गुण कोणत्या गटाला गेला? सावित्रीबाई फुले गटाला गेलेला आहे. प्रश्न तिसरा आहे, अगदी सोपा प्रश्न आहे आणि बघूया कुठला हात पटकन वर येतो कोणत्या गटाचा. बालिका दिन कधी असतो? हात वर करण्यासाठी कंजूसी करू नका, बघा संधी जाते गटाची.
3 जानेवारी.
या गटासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. या गटाने या गटाचं खातं खोललेलं आहे. तुमचा गुण 2 गुण होते तुमचे, यांचे गुण सुद्धा 2 होते कारण एक मायनस झाला होता, बरोबर. आता पुढचा प्रश्न आपण घेऊया. आता पाहूया हात पटकन कोणत्या गटाचा वर जातो. 4चा घन किती? या गटाला संधी मिळाली, बरोबर आहे.
64.
या गटाने टाळ्या वाजवायचे. गुण एकने वाढलेला आहे. तुमचे गुण किती झाले आता? 3 गुण झाले आणि या गटाचे 2 गुण आहे. बघा आता पुढचा प्रश्न आहे आणि आता हा शेवटचा प्रश्न, शेवटची संधी. पृथ्वीवर एकूण किती खंड आहेत? या गटाला संधी आलेली आहे.
7.
नावं सांगायची.
Asia, Africa, Europe, दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका.
हा. हा. दोन खंडांची नावं राहिलीत अजून. हा, बरोबर, सांग.
ऑस्ट्रेलिया.
अगदी बरोबर. आणि एक खंड राहिला. एक खंड राहिला.
युरोप.
युरोप, अगदी बरोबर. आणि आता गुणसंख्या झालेली आहे 4 आणि विजेता आहे जिजाऊ गट. जिजाऊ गटासाठी सावित्रीबाई फुले गटाने टाळ्या वाजवायच्या आहेत. आजच्या प्रश्नमंजुषेचा निकाल जाहीर झालेला आहे आणि आजची प्रश्नमंजुषा जिंकलेली आहे जिजाऊ गटाने. उभं राहायचंय, तुम्ही सुद्धा उभं राहायचंय आणि टाळ्या वाजवायच्या आहेत जिजाऊ गटासाठी. आजची विनर सगळ्यांनी हात वर करायचे. आम्ही आजचे विनर, व्हेरी गुड, अभिनंदन.